कुपवाड शहरातील वार्ड क्रमांक 1 मधील प्रकाशनगरच्या महिलांचा नागरी सुविधेसाठी ठणाणा. कुपवाड शहरात तब्बल गेल्या 1.5 ते 2 वर्षांपासून नागरिक समस्यांचा डोंगर उभारलाय. महापालिकेतील कारभाऱ्यांची मुदत ही संपलेली आहे. त्यामुळे माजी नगरसेवक म्हणून पाठी लागलेल्या नगरसेवकांनी आता सोयस्करपणे याकडे दुर्लक्ष केलंय. त्यामुळे नागरिकांना अनेक समस्यांना तोंड द्यावं लागतंय. कुपवाड शहरातील वार्ड क्रमांक 1 मधील प्रकाश नगरमध्ये रस्त्यांची समस्या अत्यंत बिकट बनली आहे. त्याचबरोबर गटारी, ड्रेनेज, आरोग्य, दिवाबत्ती यांसारख्याही समस्या सतत भेडसावत आहेत. काही जणांनी आता आगामी महापालिकेची निवडणूक डोळ्यासमोर ठेवून आपण किती क्रियाशील आहे हे दाखवण्याचं नाटक सुरू केलंय, परंतु लोकांच्या समस्या काही सुटत नाहीत. रोजच मडे त्याला कोण रड अशीच काही अवस्था कुपवाडकरांची बनली आहे. एकूणच कुपवाड शहरातील नागरी समस्या सोडवायच्या असेल तर पांढरपेशातील नेत्यांनी आणि सामाजिक संघटनांनी पुढाकार घेणं अत्यंत गरजेचं आहे.
प्रकाश नगर गल्ली नंबर 1. आम्हाला रस्त्याची सोय नाही. आमची मुलं शाळेला जाताना सुद्धा आम्हाला गैरसोय आहे. आमच्याकडे कोणी लक्ष देत नाही. प्रत्येक पक्षाकडे आम्ही मागणी करतोय तरी सुद्धा आमच्या अडचणीचं कोणीही लक्ष देत नाही. आणि आमच्याकडं सुधीरदादा गाडगीळ यांनी लक्ष द्यावे आणि आमची सोय करावी. आमच्या मुलाबाळांचा प्रत्येक गोष्टीचा आम्हाला अडचणी जे आहेत त्यांनी आमची गोष्टी मान्य करावेत.